नमस्कार मंडळी, भैरवनाथ महाराजांचा उत्सव मुक्काम पोस्ट वाफगाव, तालुका खेड, जिल्हा पुणे येथे विशेष आमंत्रित बैलगाडा शर्यती ट्वेंटी ट्वेंटी होणार आहेत. दिनांक तेवीस आणि चोवीस मार्च रोजी या बैलगाडा शर्यती आहे. या शर्यतीमध्ये कोणकोणते नामांकित बैल येणार आहे आणि त्यांचे पैरे कोणकोणते असणार आहे या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर वाघेश्वर बैलगाडा संघटना वरुडे, कैलासवासी लक्ष्मण सखाराम जाधव पाटील बैलगाडा संघटना नवलाख उंबरे अशी प्रेमाची जुगलबंदी पक्ष आणि सोनाची ही जोडी आपल्याला पाहायला भेटणार आहे. तसेच पिस्टन आणि गरुडा, कैलासवासी प्रकाश मामा धावडे बैलगाडा संघटना, समीरदादा दाभाडे आणि गुरुतात्या गोलोक बैलगाडा संघटना, पिस्टन आणि गरुडाची पण जोडी आपल्याला येथे पाहायला भेटणार आहे. तसेच गरुडा आणि सम्राटची जोडी ओम गणेश नाना आरगडे, नानासाहेब महादेव गुळवे बैलगाडा संघटना, गरुडा आणि सम्राटची जोडी आपल्याला वाफगाव येथे पाहायला भेटणार आहे. तसेच रामनाथ शेठ विष्णू वारेंगे, संदीप शेठ बोक्से आणि कैलासवासी साधूमामा काळोखे जुगलबंदी, ओम्या बलमा पैंजण आणि चिकण्याची ही जोडी आपल्याला वाफगाव येथे पाहायला भेटणार आहे. चिम्या आणि बॉबीची सुद्धा जोडी आपल्याला वाफगाव येथे आपल्याला पाहायला भेटणार आहे. साकोरे साकोरे जुगलबंदी ही आपल्याला इथं पाहायला भेटणार मंडळी. तसेच देवा आणि बिच्चूची जोडी ओम गणेश नाना आरगडे आणि विलास शेठ बबनराव काळोखे जुगलबंदी ही एक जोडी आपल्याला इथं अतिशय तुफान वेगाची जोडी ही इथं पाहायला भेटन, देवा आणि बिच्चूची जोडी. तसेच निमंत्रित बैलगाडा शर्यत वाफगाव येथे आपल्याला पक्ष आणि राणाची जोडी विनायक आबा मोरे, सचिन शेठ नवले, राहुल शेठ कदम, महाराष्ट्र केसरी पक्षा ग्रुप चिखली, पक्ष आणि राणाची ही एक अतिशय सुंदर जोडी आपल्याला वाफगाव येथे पाहायला भेटणार आहे. तसेच साधूमामा दशरथ पिंगळे बैलगाडा संघटना, दत्तामामा लांडे बैलगाडा संघटना ही आपल्याला जुगलबंदी येथे पाहायला भेटणार आहे मंडळी. तसेच कराळे सरपंच, लोंढे सरपंच, शुभम शेठ गायकवाड जुगलबंदी ही आपल्याला जोडी बघायला भेटेल मंडळी. बि बिट्या आणि राजा बैलाची जोडी. तसेच सर्वांना उत्सुकता असणार आहे या जोडीची. निरगुडसर गावचा देवा पकड्या, या पकड्याबरोबर कोणता बैल असणार आहे ही एक उत्सुकता आहे आणि हे एक सस्पेन्स ठेवलेलं आहे. कोणती हा बैल या बैलाबरोबर असणार आहे याची उत्सुकता सगळ्यांना लागलेली आहे. तसेच वाफगाव येथे अर्जुन आणि हिरा, गेनभाऊ बाबुराव अल्लाट सस्ते जुगलबंदी यांची ही जोडी आपल्याला इथं पाहायला भेटणार आहे, अर्जुन आणि हिराची जोडी. तसेच जुन्नर किंग बोला आणि शिवनेरी केसरी गुरु वाफगाव येथे चव्हाण आणि दुर्गुडे जुगलबंदी ही जोडी आपल्याला इथे ते पाहायला भेटणार आहे. तसेच मॅगी गुरु पाखऱ्या सोन्या ही पण जोडी आपल्याला वाफगाव येथे पाहायला भेटणार आहे.
वाफगाव येथे माऊली सर्जा, अशोकदादा राक्षे आणि आर्यन भानुदास मामा खांदवे यांची माऊली आणि सर्जाची जोडी ही अतिशय वेगाची जोडी आहे. ही पण आपल्याला इथे पाहायला भेटणार आहे. तसेच हरण्या आणि बन्या ही जोडी आपल्याला वाफगाव येथे पाहायला भेटणार आहे. आमदार पैलवान महेशदादा लांडगे, बैलगाडा संघटना, अक्षय देशमुख, आर के ग्रुप जुगलबंदी. तसेच टायगर आणि गुरु, स्वयंभू बैलगाडा संघटना, टायगर आणि गुरुची सुद्धा जोडी आपल्याला वाफगाव येथे ट्वेंटी ट्वेंटी बैलगाडा शर्यतीमध्ये पाहायला भेटणार आहे. तर मंडळी, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.